जय शिवराय नमस्कार शेतकरी बांधवांनो आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल वर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच आपली बाजार समिती युट्यूब चॅनल वर एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारच्या शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर आपण पाहणार आहोत ओरिसामधील कांद्याचे बाजारभाव तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस चे, चे बालासोर जलेश्वर येथील काय पन्नास टन ची जास्तचे चौदाशे रुपये बोलंगीर येथील बाजारभाव पाव्यात आवाकाय साठ टन ची जास्तचे सोळाशे रुपये बोलंगीर तुरा येथील वादर्भाव आवक आहे पाच टन ची जास्तीची बाजारभाव सोळाशे रुपये बौध येथील बाजारभाव बाद पाव्यात आहे पॉईंट तीनशे टन ची जास्तचे सोळाशे रुपये बोट खुंतबंदा येथील आवक आहे पॉईंट शंभर टन ची जास्तीची बाजारभाव सोळाशे रुपये कटक केडुपत्ना येथील आवक आहे सत्तर टन ची जास्तीची बाजारभाव अकराशे रुपये ओरिसा केडुपत्न निर्याली येथील वाजळवा आवाकाय साठ टन ची जास्तची वाजळवा अकराशे रुपये गंजम हिंजलीकाट येथील वाजळवा अवकाळी चोवीस पॉईंट चारशे टन ची जास्तीचे वाजळवा दोन हजार रुपये जाजपूर येथील वाजळवा अवकाळी एकवीस टन ची जास्तची वाजळवा अकराशे रुपये कालाहंडी पटना येथील आवाकाय आठ टनची ची जास्तीचे वाजळवा पंधराशे रुपये कालाहांडी धरमगड येथील बाजारभाव अवकाय चौदा पॉईंट सहाशे तीस टनची ची जास्तचे पंधराशे रुपये मयुरबंज बरीपाडा येथील बाजारभाव अवकाय पंधरा टनची ची जास्तची बाजारभाव पंधराशे रुपये सोनेपूर विराम हाजपूर येथील बाजारभाव अवकाय एक पॉईंट दोनशे टनची ची जास्तचे दोन हजार रुपये सुंदरगड बोने येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये धन्यवाद मित्रांनो दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू कर नका भेटूया पुढील व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार